सर्वांना नमस्कार. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि आमच्या सर्वांचेच, रादर आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक माननीय सदानंद मोरे सर, आमचे सन्मित्र मार्गदर्शक सचिनजी परब सर, कंद सर, रोहन, प्रवीण स्वामी, माझे सहपरीक्षक देशमुख सर, अनिकेत, योगेश बोराटे माझे मित्र आहेत, शिंदे सर आहेत, बंस सर आहेत आणि आपण सर्व स्पर्धक. देशमुख सरांनी अतिशय प्रामाणिकपणाने, प्रांजळपणाने ज्या भावना सांगितलेल्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. त्या त्या मी रिपीट करणार नाही, रादर त्यांनी सांगितल्यानुसार मी सुद्धा कमीच बोलणार आहे आणि ते महत्त्वाचं आहे. आणि मंचावरती मोरे सरांसारखा वक्ता दस सहस्रेश असताना आम्ही बोलणं म्हणजे आणि त्यांच्या त्यांच्यातला वेळ घेणं ही सुद्धा म्हणजे जुर्रत आहे तशी, आणि ती फक्त परीक्षक आहे म्हणूनच करतो आहे. परिवर्तनसाठी मला बोलवलं याबद्दल मी या सर्व मित्रपरिवाराचे अतिशय मनापासून आभार मानतो, उद्देश मी अभिनंदन करतो. ही मुलं खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, माझी लाडकी आहेत आणि म्हणून त्यांच्या आमंत्रणाला किंवा त्यांच्या बोलवण्याला मी नाही म्हणू शकत नाही. मात्र सातत्यानं तोच परीक्षक आणि परत परत तेच स्पर्धक दिसणं ह्या दोन्ही गोष्टी घातक असतात परीक्षकाला. त्यामुळं सरांनी जे देशमुख सरांनी सांगितलं की तुम्ही त्या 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 गोष्टींमध्ये जे अडकून पड पडणं जे आहे तुमचं वक्तृत्व पाठांतर बेमालूम असलं पाहिजे. तुमचं पाठांतर दिसलं की तुम्ही काहीतरी चुकतं हे आमच्या लगेच लक्षात येतं. त्यामुळं त्यांनी जी गोष्ट सांगितली आणि पाठांतर ही सुद्धा एक कला आहे, लक्षात घ्या. ऐंशीव्या वर्षी बच्चनसारखा माणूस ज्या पद्धतीचे लंबे चौडे डायलॉग वन टेकमध्ये म्हणतो, सोपी गोष्ट नाही. मात्र त्याच्याबरोबर ते साभिनय सादर करणं ही सुद्धा फार मोठी स्किल आहे. आणि इतक्यावर आपण आत्ताच आम्हाला नावं आठवत नाहीत, मला इकडे तिकडे बघून यांची नावं मी घेतली, तर ही फार महत्त्वाची कला आणि ही सॉफ्ट स्किल म्हणून या गोष्टींच्याकडे तुम्ही बघा. आम्ही सगळेच त्या वक्तृत्व स्पर्धातून आता या परीक्षणापर्यंत आलेली मंडळी आहोत, त्यामुळं या वक्तृत्वाबद्दलची एक आणि वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांच्याबद्दलची एक वेगळी आस्था आमच्या मनामध्ये आहे. आणि खरंच हे घडवतं काही ना काही तुमच्यामध्ये. जर ते होत नसेल ना तर तुम्ही प्रचंड तयारीचे बनचुके आहात हे स्वतःलाच तुम्ही कन्व्हिन्स करून घ्या. कारण कसं आहे की या वक्तृत्वामधून तुम्ही जे स्वतःमध्ये जर निर्माण करते इन्स्टिंक्ट जे आहे आणि हे स्किल्स तुम्ही स्वतःमध्ये घेऊन जा, फार महत्त्वाचं स्किल आहे ज्याचं उद्देशनी उल्लेख केला, त्याच स्किलच्या बळावरती आमचं चाललं ना आजपर्यंत.
तर आणि वाचनाला लेखनाची जोड असणं, आम्ही मी आज तेच बघत होतो, कारण या मुलांनी असले प्रश्न काढले, विषय काढलेले आहेत की मी स्वामीला फोन केला, अरे म्हटलं ही मुलांची नाही, म्हटलं आमची परीक्षा तुम्ही घेताय. कारण बा बाकीच्या स्पर्धांच्यामध्ये कसे इंटरनेटी विषय असतात आणि काही काही वेळेला एकाच स्पर्धेत तीन स्पर्धक एकच भाषण, अध्यक्ष महोदयपासून जय हिंद जय महाराष्ट्रापर्यंत तेच स्क्रिप्ट असतं, जे कुठलंही इंटरनेटवरती आम्ही पण बघितलेलं असतं आणि ते लक्षात येतं. म्हणजे असा भाग नाही, पण हे ह्यामध्ये थोडीशी तुमच्या विचारांना चालना देण्याची आणि काही तुम्ही विश्लेषण करू शकता, ज्याबद्दल देशमुख सर म्हणाले की ते जे आहे की तुम्ही त्या विषयाकडं कुठल्या अंगाने बघताय, तुमचा अँगल काय आहे. आणि हे ह्या सगळ्या विषयांच्यामध्ये व्हेरिएशन म्हणजे आज स्पर्धकांनी ऐकलं असेल की प्रत्येकाचं काही ना काहीतरी एक वेगळ्या पद्धतीने येत होतं आणि काही लोकांनी ते एवढे तयारीचे होते की त्यांनी आपलाच विषय ह्या विषयामध्ये घालून आमच्यासमोर पेश पण केलेला आहे. म्हणजे हे हे आणि that was also good, त्याचंही स्वागत करायला पाहिजे. तर अशा अंगाने तुम्ही हे सगळे विषय मांडले खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे it was a feast. खरंच तुम्ही सगळ्यांनी चांगलं परफॉर्म केलेलं आहे आणि आम्हालासुद्धा मजा आली. सर खाली होते आणि अनिकेत आणि मी वरून वर बसून छान तुम्हाला एन्जॉय केलं. प्रत्येकाने चांगला या विषयांना खरं तर भिडण्याचा प्रयत्न केला. आणखी अपेक्षा असू शकतात, पण पाच मिनिटांच्या मर्यादेमध्ये फक्त एक सांगतो की नुसते मुद्द्यांना स्पर्श करीत जात असताना एखाद्या विषयाला तुम्ही मॅक्रो लेवलला भिडला की ते जास्त अपिलिंग असतं आणि त्याचा एका समेवरती आणून त्याला सोडणं आणि त्याचा शेवट करणं. आपण अनेकांनी म्हणजे सगळेच विषय त्या पॅकेजमध्ये पाच मिनिटाच्या तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला तर तिथं थोडीशी मग गडबड होते. आपण गतीच्या नादामध्ये आज मी बघितलं म्हणजे असं स्पर्धेत शक्यतो होत नाही, तीन चार स्पर्धकांना शेवटी जाऊ जाऊपर्यंत असे ते दमले धापले. हे हे आपलं आपल्याला जाणवलं पाहिजे. तुम्ही वाटल्यास योगा करा, म्हणजे जर इतक्याच गतीनं म्हणायचं आहे, मोजके शब्द घ्या, मोजक्या कंटेंट मोजका घ्या आणि तो डिलिव्हर कर करताना चांगल्या पद्धतीने करा. तर ही ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही सगळंच सगळं सांगायला पाहिजे असं नाही, कुठंतरी तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की आपल्याला आता इथून ही वेळ आपली मर्यादा संपते आणि आपण आता शेवटाकडे गेलं पाहिजे. तर ही सुद्धा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्ही इथून पुढे लक्षात ठेवा. अशा अनेक गोष्टी आहेत अजून, अनिकेत त्यानं बरेच मुद्दे काढलेले पण आहेत, तोही या संदर्भात बोलेल. तर परत एकदा परिवर्तनच्या माझ्या सर्व युवा मित्रांनी या ठिकाणी बोलवून आम्हाला या स्पर्धेचं परीक्षण करण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.